Hello friends, Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सकाळ झाली होती आणि या ठिकाणी मी माझी आंघोळ वगैरे सुद्धा करून झाली होती आणि मी या ठिकाणी झाडू वगैरे लावायला घेतला होता आणि माझी मुलं अजून झोपलेलीच आहेत. तर मी सर्व जे त्यांचे खेळणे जे पसरलेले होते ते सर्व व्यवस्थित करून घेतले होते आणि या ठिकाणी मी झाडू लावत होती आणि पडदा वगैरे सुद्धा लावून घेतला होता, कारण या घरातला मी लाईट ऑन करत असते आणि बेडरूममधलं लाईट बंद असते ते झोपले असल्या कारणाने. तर या ठिकाणी मी आता झाडू वगैरे लावून घेणार आहे आणि त्यानंतर मस्तपैकी दूध वगैरे गरम करून नाश्तासुद्धा करून घेणार आहे. देवपूजासुद्धा राहिली माझी अजून करायची. तर सकाळ झाली की रोजचं माझं हेच रे डेली रुटीन आहे की पहिले जाऊन मा बाथरूममध्ये सर्व आंघोळ वगैरे करून घ्यायची, त्यानंतर इकडे येऊन झाडू वगैरे झाडू वगैरे लावून त्यानंतर देवपूजा करून नंतर नाश्ता वगैरे घेऊन नंतर मग माझ्या मुलांना मी उठवत असते. तर माझी मुलं काल रात्री बारा एकच वाजवली झोपायला. तर या ठिकाणी आज ते उशिरा उठणार आहे. ते उशिरा उठले तरी मला चालते, कारण माझे तोपर्यंत इकडचे सर्व कामं होऊन जाते आणि आवराआवरसुद्धा होऊन जाते. तर या ठिकाणी माझे झाड मारून झालेलं आहे आणि मी ह्या कचरा सुपलीत भरून बाहेर नेऊन वगैरे टाकते. आणि आता कसं बाहेर जावंसं वाटत नाही, कारण बाहेर पूर्ण पावसामुळे चिकचिक आहे आणि खूप ओलंसुद्धा आहे आणि वातावरणसुद्धा बाहेरचं अजिबात चांगलं नाही. त्यामुळे माझीसुद्धा तब्येत खराब आहे, माझासुद्धा गळा वगैरे बसलेला आहे आणि माझ्या मुलांनासुद्धा थोडा ताप आला होता, तर त्यांनासुद्धा बरं नाही आहे. कसं लहान मुलांना पावसाळ्यात वगैरे खूप जपून ठेवावं लागतं आणि त्यांना पाणी हे उकळूनच द्यावं लागतं. मी त्यांच्यासाठी सर्वच काही करत असते. तर या ठिकाणी पहा, मी आता माझं झाडू वगैरे लावून झाल्यानंतर दूध गरम करायला ठेवलेलं आहे माझ्यासाठी आणि दूध गरम होईपर्यंत मी या ठिकाणी खाऊन घेत आहे दोन केळं. हाच माझा नाश्ता असतो, एक कप दूध आणि दोन केळं सकाळचा माझा हा नाश्ता असतो, कारण मला डॉक्टरांनी खूप विकनेस असल्यामुळे आणि अंगात थोडं शक्ती येण्यासाठी हेच खायला सांगितलेलं आहे आणि मला माझं वेटसुद्धा वजनसुद्धा वाढवायचं आहे. तर या ठिकाणी माझे हाल सुधारण्यासाठी मी दूध आणि केळं याचाच नाश्ता सकाळी करून घेत असते. जास्त फारसे आवडत नाही, परंतु आपल्या सेहतसाठी सर्वच काही करावं लागतं. दूधसुद्धा मला आवडत नव्हतं, परंतु आता मी दूधसुद्धा घेत असते, कारण तर या ठिकाणी आता मी करणार होती पूजा आणि या ठिकाणी माझी पूजा करून झालेली होती. आणि पूजा झाल्यावर कसं घर प्रसन्न वाटते, मन प्रसन्न वाटते आणि सर्वांनी रोज घरी पूजा करायलाच पाहिजे, कारण आपल्या घरात त्यामुळे सुख शांती धन समृद्धी आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न राहते. तर या ठिकाणी माझी पूजा वगैरे सुद्धा करून झाली होती आणि मग काय, मग म्हटलं माझं दूधसुद्धा थंड झालं असेल तर मग मी मस्तपैकी हॉलमध्ये आली आणि दूध पिऊन घेतलं. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हे सगळं खेळणे वगैरे मी मस्त भरून ठेवलेले व्यवस्थित, टेडी बिअरसुद्धा जागेवर आहे आणि जसे माझे मुलं उठतील तसे ते सगळे खेळणे वगैरे इकडे तिकडे पसरवतात आणि पूर्ण घरात खेळतात. चला तर तुम्हाला माझी मुलंसुद्धा दाखवते मी कसे झोपलेले आहेत ते. तर हॉलला मी पडदा लावून घेतलेला आहे, कारण बेडरूममध्ये ह्या हॉलच्या लाईटचा उजेड पडायला नाही पाहिजे म्हणून.
या ठिकाणी मी एकदम सिम्पल राहते घरी. गळ्यातसुद्धा माझ्या मंगळसूत्र नाही आहे, कारण माझ्या मुलांनी मी घातलं होतं तर ते ओढून तोडलं होतं, त्यामुळे सोन्याचे मणी लवकरच हरवतात, त्यामुळे मी आता मंगळसूत्रसुद्धा घातलेलं नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आरव आणि ओजस अजूनही झोपलेलेच आहेत. अंधार असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. हा इकडचा आरव आहे आणि त्या साईडला ओजस झोपलेला आहे आणि त्यांच्या मधात मी दोघांच्या उशी लावलेली आहे, कारण ते एकमेकाच्या अंगावर पाय वगैरे टाकतात म्हणून. या ठिकाणी माझं दूध वगैरे घेऊन झाल्यानंतर मी आली होती किचनमध्ये आणि माझ्या सासूबाईसाठी मी बनवलं होतं नाचणी सत्व. त्यांना शुगरसाठी हे खूप उपयोगी आहे. आणि मी एका ठिकाणी डाळभाजीसुद्धा लावून दिली होती. माझी डाळभाजीसुद्धा बनवून तयार आहे. आता फक्त फोडणीच द्यायची राहिलेली आहे. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.